SANGLI जिल्हा बँकेच्या कार्यक्रमात रंगली यादी पे शादीवर चर्चा. जयंत पाटील म्हणतात झटमंगनी पटब्याह, तर विश्वजीत कदम म्हणतात सध्या यादी पे शादी जोरात आहे. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शिराळा येथील कार्यक्रमात सहकाऱ्यांबरोबर यादी पे शादीवर चांगलीच चर्चा रंगली. यावेळी जयंत पाटील यांनी झटमंगनी पट ब्याह करावा असा सल्ला दिला, तर विश्वजीत कदम यांनी सध्या यादी पे शादी जोरात आहे, मुलगी तयार असेल तर लग्न लगेच होते असं म्हणत चर्चेत सहभाग घेतला. आणि याचवेळी जयंत पाटील हे उत्कृष्ट बँक चालवतात अशा शब्दात विश्वजीत कदमांनी जयंत पाटलांवर स्तुती सुमने उधळली. SANGLI जिल्हा बँकेच्या शिराळा शाखेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन माजी मंत्री जयंत पाटील आणि विश्वजीत कदम यांच्या हस्ते आणि अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त बोलताना जयंत पाटील आणि विश्वजीत कदम यांनी बँकेच्या एका कर्ज योजनेवरून लग्न कशा पद्धतीनं केली पाहिजेत असं सांगत उपस्थितांचे मनोरंजन केले. सुरुवातीला विश्वजीत कदम यांनी सध्या यादी पे शादी जोरात आहे असं म्हणत मुलगी तयार असेल तर लगेच विवाह उरकण्याची पद्धत वाढली आहे असं सांगत आपल्या एका कार्यकर्त्याच्या लग्नाचा किस्सा सांगितला.
लग्न असेल तर अजूनही ग्रामीण भागात काही गोष्टी ज्या मुलीच्या लग्नाबाबतीतल्या असतात त्या ग्रामीण भागातल्या काही गोष्टी काही पद्धती आहेत तुम्हाला सगळ्यांनाही माझ्याहून चांगल्या माहिती आहेत. आणि म्हणून थोडासा खर्चाचा भार हा त्या वडिलावर येतो आणि आल्यानंतर अचानकपणे जेव्हा लग्न ठरतं, आजकाल काय यादी पेशादीचं फार जोरात चाललंय आणि म्हणून नाही बरोबर आहे ना, आणि म्हणून आता मुलगा मुलगी हो म्हणाले तर साहेब लगेच लग्न असतं. माझी आमच्या मतदारसंघात अशी भानगड चांगली, आता संग्राम भाऊंना माहिती आहे, चार दिवसापूर्वी एक कार्यकर्ता भेटून जातो आणि तो दोन दिवसानंतर लग्न ठरलं पोराचं. म्हणलं कसं काय, अहो जाऊ दे साहेब पोरगी हो म्हणाली म्हणून लग्न ठरवलं. म्हणजे आता हे एक नवं सुरू झालंय, मुलगी हो म्हणाली पाहिजे, पोरगा हो म्हणतो की नाही बस भानगड वेगळी, पहिला तर मुलगी हो म्हणाली पाहिजे. म्हणून दोन दिवसात सुद्धा आता लग्न ठरवतात. म्हणून भाऊ खरंच तुम्ही स्कीम चांगली काढली.
तर हाच धागा पकडत जयंत पाटील यांनी सुद्धा मुलीने हो म्हटलं की तिच्यासमोर दुसरा ऑप्शन येण्या अगोदर झटमगणी पटब्याहा उरकून घ्यावा असं सांगताच उपस्थितात हशा पिकला.
आपल्या महिलांना, मुलींना, मुलीचं लग्न ठरलं तर ताबडतोब पन्नास हजार रुपये अशी योजना काढलेली आहे. आणि विश्वजीत कदम यांनी अलीकडे लग्न कशी ठरतात हे अतिशय उत्तम मार्गदर्शन केलेलं आहे. आणि हे खरंच आहे की अलीकडं <coughs> कुठल्याही लग्नाला गेलो की मुलाला आणि मुलीला मी शिक्षण विचारतो. मुलगा दहावीत तर मुलगी बी ए बी कॉम, मुलगा बारावीत तर मुलगी M A P H D, मुलगा इंजिनियर आणि मुलगी इंजिनियर, असे फार कमी आहेत. पण आता अलीकडे ती पण संख्या वाढायला लागलेली आहे. आणि शिक्षणाचा अलीकडे प्रगती एवढी झालेली आहे की मुली जास्त शिकायला लागल्या. आणि त्यामुळं महिलांना मुली मिळणं आणि मुलींना पसंत करणं आपल्या मुलाला हे फार मोठं दिव्य काम व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणून ताबडतोब चट मंगणी पट ब्याह असं काम ताबडतोब करावं लागतं, नाहीतर परत दुसरा ऑप्शन त्या मुलीला आला तर ती मुलगी परत घरातले विचार करतात, म्हणजे ह्याच्यापेक्षा हा बरा आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.